मी स्वरसंगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष विजय बांबरे. परभणी जिल्ह्यातील कलावंताचे ऑनलाईन केलेले मानधनासाठी 1255 कलाकार ऑनलाईन केलेले प्रस्ताव होते. त्यापैकी काही मोजक्या कलाकारांचं सादरीकरण झालेलं आहे. परत जे कलाकार राहिलेले आहेत, या कलाकारांचे परत ऑनलाईन करण्यासाठी आम्ही वेबसाईटला टाकून पाहिलं तर त्याची यशस्वीरित्या नोंद झाली आहे असं दाखवत असल्यामुळं कुठंतरी आमच्यावर एक अगोदरमध्ये आमच्या कलाकारांचं सादरीकरण झालं नाही आणि परत देखील आम्हाला फॉर्म भरता येईना गेला आहे. त्यावर आमचा कुठंतरी आमची दिशाभूल होत आहे, आमच्यावर अन्याय होत आहे. असं न होण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी यांना आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही एक निवेदनाद्वारे विनंती.